शकता आपण जत्रेला आलोय बघा. हे मेलो व्हिडिओ चालू आहे.
सॉरी
सॉरी दादा, चुकला आमचं दादा.
आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो
अरे कहना क्या चाहते हो?
करा आणि सबस्क्राईब करा.
हा बरोबर.
ओके thanks, यांचं चुकलं असलं तर माफ करा.
गजब बेइज्जती है.
घंटा वाजवायला विसरू नका.
चलिए शुरू करते हैं.
चला म्हणजे अबो, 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 मी दिसतोय, अबो अबो दिसतोय मी.
रांड्याच्या आरसा आहे तो भीक मागे.
गॉगल मस्त आहे पण.
दिसणार नाही तर काय राहील आईला कंचे माकरा. Guys, welcome to my channel.
और जरूर सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब आणि इथं काकांचा स्टॉल लागला मस्तपैकी. इथं बघा काय पाहिजे ना ते सगळा. इकडं लहान मुलांच्या टोप्या बिप्या सगळ्या इकडे आहे, टोपी आहे जे इकडं आहे आणि इकडे गॉगल बिगल आहे. रात झाली तरी पण काल गॉगल लावली नाही, ते आपण त्या दिवसात लावायचंय.
संवाद लेखन चालू आहे इकडे.
इथं काहीतरी त्यांनी जुगाड केला नाही पण काय समजत नाही.
भवानी उडव चल. ए भवानी कर, भवानी कर चल.
ए, यश यश भावानी करून टाकी. अरे पैसे नाहीत काय? अरे जत्रेला कशाला आलाय?
गजब बेइज्जती है.
कुस्ती.
पेलवान आहे बघा ना आधी.
हो. बोला का हे आमचा युट्यूब चॅनल आहे, काहीतरी बोला, सबस्क्राईब वगैरे करा. सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब. अहो बोला नाही काय.
Thanks मंडळा बरं.
ओके thanks मंडळ आभारी आहे.
कोणा कुठे गेला?
काय रे भाई?
भाई ब्लॉग बनवतोय.
भाई या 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 लवकर या, लवकर या. Thank you. Okay thank you मंडळ आभारी आहे. काहीतरी बोला का नाही?
सबस्क्राईब, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
ओके thank you मंडळ आभारी आहे. इकडं जत्रा राज भरली पण काय सुधरत नाही कुठे जायचं आहे तो. अरे
ओके thanks मंडळ आभारी आहे. चला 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 चला. ए मरो मरो ए मरो मरो मरो.
तुझ्या पाहिजेच रे.
बाकी कसली
फिरवतोय ना काय तो.
काय आय- आयुष्यात एवढी अडचण आली पाहिजे ना, फक्त एकच अडचण आली पाहिजे. ए, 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 ए.
ए बाबू.
अरे धोतरा शिरायचं कोणाच्या तरी.
ए, असला कुठं भाई?
ए इथं झुमकं बिंक लागले ते विवेक.
ए तुझ्या आयटमला घेऊन जा चल.
त्या आयटमला घेतोयस काय?
चला चला इकडे नमा तमाशा चालू आहे.
अहो इकडे तमाशा चालू आहे. ही कार्टी इकडे पोरींचे थोबाडा बघतायत. काय करायचं सांगा मला. इकडे सर राक्षसा लागले ते काय?
चला चला चला.
ए तिकडे साहेब, तिकडे विचार, तिकडे विचार. ए अरे जरा नवीन तयारी चालू आहे आता.
नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली.
अरे भाई इकडे चिपळून जा, बाजार भरलाय.
ए भाई
ए आयटमला चप्पल घे तुझ्या.
ए दाड्या आयटमला चप्पल घे, चप्पल घे, चप्पल आयटमला, आयटमला चप्पल घेतोस काही?
मी विक्री आणला चप्पल.
बर इथं नाही रे, त्यातल्या भेटतच नाही, इथला मालच नाही तिथं.
ए विवेक आयटमला चप्पल घे. हे बघ, अरे भाई बघ कसले
अरे मर भाई मर, आम्हाला
हा काय सिंगल संघटना आपली, चला.
चांगले पॅटर्न आहेत.
मरो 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 सिंगल संघटना आपली.
चॉपर काय विचार केला
अरे कसली चॉपर आणि कसली काय चपला आहेत त्या घालायच्या आणि गप मोकळा व्हायचा आणि नको ते नंतर.
ग बाबा पॅटर्न घालायचा तर नाही
बाबा पॅटर्न एवढा चांगला मॉडेल असं ना,
मग असलं वडापाव होती नाही असलं वडा.
हे मेलं असलं वडापाव घालतात आणि म्हणतात आई मला नवीन दे काहीतरी.
दे दे इकडे. बटरला
अरे ईशा घे ही.
गाईस ए
बटरला घ्या ही. काय म्हणणार?
ए ये सावे काय बघ.
अरे गाडी घे, त्या गाडीची पंक्चर झाली तिकडं.
चल ती मर्दी.
गेलं ते गेलं मग.
रिक्षा होती घरात गेलेला असं बिना हव्याचा.
त्या नटीनं मारली मिठी मला.
भाई जेव्हा मागाशी जेवढा फिरलेला तेवढा परत आता फिरलेला आहे, लय मजा आली. ए आता एका जागेत स्थायिक व्हा, एका जागेत स्थायिक व्हा चला.
बाबा ना आता उद्या पेपर आहे माझा, मला जायला लागेल आता.
इकडं पण जरा दुकाना लागले चांगली चांगली.
फिंगर आहे भाऊ, फिंगर.
अरे फिंगर नको नको मर राहू दे,
मर भाऊ. ए तो काढा घ्यायचा आहे ना गाड्या.
त्याला येस काय पैसा नाही आहे. चल आता
चाळीस रुपये finger.
On the stop.
On the stop. काकू झोपले तिकडं, त्याला आता वैताग आला. त्यामध्ये किती दिवस रात्रंदिवस जागे राहू नाही.
नाही तर काय.
अरे भाई मर तू आता.
इकडं मंगलसूत्र वगैरे अजून लागलेत, पण ह्याला काय सांगायचं आमची लग्नच नाही झाली.
परत त्याच्या कशाला
कुठे आहे तो
काय सगळा बावळेपणा करताय तो.
पुढून जाऊन या, पुढून
ए, हा बघ दादा चालतोय, हा बघ हा बघ.
भाई? भाई चला पुढं, चला पुढं, चलो.
चलो
परत त्याला जरूया.
असं वर धर ना असं ब्लॉग. तामिट
चला वाजलं भरपूर. इकडनं एक इकडनं एक फेर फटका मारा आणि चला घरा.
ए चला घरी जाऊ.
चलो. ए ए ए गाडी थांबव. ए अरे लायसन नाही ना तिच्या आईला, कुठल्या गाड्या चालवतात काय माहिती. ए अरे भाई, ए भाई, ए भाई लाईक शेअर काहीतरी बोल. शंभर
ए सबस्क्राईब करा.
जाऊ द्या, जाऊ द्या. Bye bye, love you guys.
अरे वन एक ए थांबे, ए थांब थांबे. ऐका ए आई ए ऐके ए आधी इकडे, आधी इकडे भावकीत विषय घे, भावकीत विषय घे. ऐका, ज्याचा पण मोबाईल उचलल दादा त्यांनी बिल पे करायचा. आणि कोणी आणि मागं नाही, मागं नाही कोणी सरायचं, आधीच सांगतो.
Okay, thank you thank you thank you.
हा चला वडापाव घ्या. एक दोन तीन चार पाच सहा, सहा वडापाव घेऊन टाक चल. ए सहा सहा वडापाव उचल चल.
को खाशी गाडी.
नाही अरे एकटा काय एवढा खाऊन मरणार आहे काय? ऐक माझा, जा मी करतो जुगाड सगळा. दोन नाही सहा पाहिजे.
हा तंगडा कुठला आला?
ज्याचा मोबाईल उचलेल त्यांनी बिल पे करायचा. हा चार झाले, दोन दोन.
तीन झाले.
ए मोबाईल चटणी पण लावली नाही गाई. इथं वडापाव खायला बसलोय, या वडापाव खायला. ए काढा आपापला मोबाईल काढा.
त्याला म्हणावं सबस्क्राईब करा.
ए मोबाईल काढा. नाही नाही तुम्ही मोबाईल काढा. अरे काढा विवेक, मोबाईल काढायला सांगितलं तर तुझ्या सगळ्या अंगाशी येणार आहे, आधीच सांगतोय. ये एका बाजूला ये, एका बाजूला या.
हा माझा मोबाईल.
हा बाजा आहे.
हो काका आता मोबाईल उचलणार आहे, त्या बिल पे करणार आहे. काका उचला मोबाईल एक,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
उचला उचला. आ, शुभम
उम्र में जोकर जबड़िया.
शुभम शुभम
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
शुभमचा मोबाईल आहे, शुभमचा मोबाईल आहे, शुभम शुभमचा मोबाईल आहे, शुभमचा मोबाईल घालाय.
अच्छा ठीक है.
शुभम शुभमचा मोबाईल घाला, विषय संपला होता.
माझ्या का अर्ध्या वडापावचे पैसे आहेत.
नाही बाबा जमणारच नाही. गाई आई तर मार काय करणार आहे
माझ्या का पावाचे पैसे आहेत.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
भाई. भावाचा पैसे देणार. शुभम सुतार बिल पे करणार तो शुभम. हा I am sorry म्हणतोय आता भाई. निकल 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 भाई बिल पे.
पैसे दे पहिले, पैसे दे माझे.
अरे देणार देणार. नाही नाही
कसला शर्मानी कसला काय इकडे दाखव.
आता घराची वाट तुम्हाला दिसू दे, नाही तर सकाळी काय डोळे उघडायचं नाही.
हा इकडं अजून एक वडापावचा काहीतरी स्टॉल लागलाय. हा इकडं आहे बरेच बरेच दुकान आहेत.
अरे ते हरवलं.
ऐ!
असला देतो थाप.
भाई फुटल ना, भाई फुटल ना, अरे भाई फुटल, अरे
अरे भाई, अरे भाई फुटल, फुटल, अरे भाई फुटल, अरे मरो मरो मरो, अरे भाई फुटल, अरे भाई फुटल.
भाई फुटल, भाई फुटल, नको जोरात मारू. अरे भाई ए हा बघ काय काय इथं फुटला भेटला तर पैसा मी काय पुढे करणार नाही. पन्नास रुपये मार मार, जाऊ दे जाऊ दे
चला चला भाई, thank you thank you भाई, thank you.
भाई. त्यांच्याकडे स्किल असते त्याच्यामुळे ते नीट मारतात. आपल्यासारखे लोक म्हणजे काय फुगा मंडला बरी आहे. सबस्क्राईब करा. इकडे काहीतरी लाईटा दिसत आहे. माझी राणी नाही ना, राणीचा हार कुठनं नेऊ?
असं मस्त आहे रे फेफडा.
अरे राणीच नाही पण राणीचा मुखवटा न्यायचा कोणाला? कुत्रीला?
सिंगल संघटना आपली, काय विषय नाही.
तोंडकर तोंडकर त्या त्या खावट्या. हो बाप र, आहे ना पांडा.
पांढरा वाटतं.
चावल ए ए चावल भाई, ह्यो लय डेंजर माणूस आहे. साप पकडतो हातात. सर्पमित्र दिसतोय.
अच्छा, ठीक है।
साहेब त्यांच्यामुळेच तर आपण आज सुरक्षित आहोत. आपला कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडतायत.
काय दिसत सुरक्षित, काय दिसत
काही तिकडे जरा कार्यक्रम चालू आहे, नटी बघायला जाऊ जरा.
चला नटी नट्यांची
पण ह्यांना काय घरात जायचा रस्ता मात्र काही दिसत नाही आहे. मागासपासून म्हणतात बाराला जाऊ, एकला जाऊ, आता वाजायला आले तुम्हाला सांगू.
पैसे नंबर घ्या गेले दोघं जण पण काय
ह्या कार्ट्यांचं ना उद्या पेपर आहेत काही, उद्या पेपर आहे त्यांचा मराठीचा. अजून ते दोघं तिकडं वडापाव खातायत आणि वाजलेत बघा किती. हे बघा पावणे एक वाजायला आला आणि इकडं हे नट्या बघायला आले.
अच्छा, ठीक है।
नको आता मेलो घराची वाट जरा. चला वाजलेत बरं ते भाई, चला. ही सगळी मंडळी आहे आमच्यासोबत. बडी बडी वाती आणि वडा.
मोटू पतलू की जोडी, मोटू पतलू की जोडी.
भाई आमचा मोटू गेलाय तिकडं वडापाव खायला, त्याच्यामध्ये हा तुम्हाला दाखवतो भाई.
मोटू पतलू कुठं आला?
हा तुम्ही
अरे भाई स्वप्नात बघितलं तुला भाई. मरो मरो मरो.
जाऊ दे जाऊ दे. मोटू मोटू इकडं पोराचं चांगली जबरदस्त नाचायत.
चावी कुठे आहे रे?
गाडी गाडी
अरे एवढ्या कोसात का लावलेस?
अरे गाडी ए हिला
लाईट लाव ना, लाईट लाव, लाईट लाईट लाव तिथं चावी भेटायची नाही.
ए ए हिला तुला अक्कल आहे की तुझ्या आहे ना, गाड्या कुठे लावलात आतमध्ये? गाडी काढ पाहिजे बाहेर.
अरे इर्टिगा बहिणी इथं आतमध्ये लावलेली.
भाई इथे गाडी आतमध्ये लावला नाही त्यांनी. अं, काय गरज आहे इथे गाड्या तीन गाड्या लागल्या तिथे, गाडी पूर्णपणे
आता अडकवली आता काय गाड्यानी आता अडकवली.
भाई आता गाडी कशी काढू माझी आता?
अडकवली नाही.
भाई आमची अवकाश ह्याच्यावर काय बघू शकता तुम्ही.
हा बघा, सहा रुपयाचे वडापाव त्यांना देताना फाटते आणि तुम्हाला वाटतं ती इर्टिगा घेऊन येतील काय? सांगा मला, सांगा मला. हे बघा इकडे ही गाडी घेऊन आले. चला हे बघा, थोकता थोकता वाचलाय, एवढी लाईन पडली असती,
भाई आता गाड्या पाठवा. कॅशर कॅशर भाई मला भाई मला लग्न
भाई मोठा ऍक्सिडेंट होणार होता.
मोठा ऍक्सिडेंट होता होता वाचलाय.
काय लावड्या भाई भाई काय तुझं भाई भाई.
मीटिंग चालू हो चुकी है, तो मैडम का आदेश है कि लेट एंट्री अलाउड नहीं।
खाबा मेरे दी खाली तरकश हो गई
मैडम का आदेश हमारे।
सारी उम्र मैं।